दर्यापूर शहरातील साईनगर परिसरात सदानंद कॉलनी येथे धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. ऑनलाईन ऑनलाईन फ्रॉड व मोबाईल चोरी करणारी बारा चोरट्यांची टोळी पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे. सदानंद कॉलनी येथे बंडू पवार यांच्या घरी गेल्या तीन महिन्यांपासून हे बारा तरुण चोरटे भाड्याने राहत होते. या संदर्भात मुंबई पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. मुंबई पोलिसांनी आज दर्यापूर गाठले व दर्यापूर पोलीस यांना सोबत घेऊन घटनास्थळात धाव घेतली. या दरम्यान घटनास्थळावरून बारा चोरट्यांना ताब्यात घेतले असून या चोरट्यांपासून लॅपटॉप, मोबाईल, एक फोर व्हीलर व दोन टू व्हीलरसह अन्य साहित्य पोलिसांनी जप्त केलेले आहे. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी या बाराही चोरट्यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यासाठी ठाण्यात नेण्यात आले आहे. दर्यापूर शहरात ऑनलाईन फ्रॉड करणारे तब्बल बारा चोरटे एकाच ठिकाणी भाड्याने राहत होते आणि या संदर्भात स्थानिक पोलीस प्रशासनाला अद्यापही माहिती का नाही, हा सुद्धा प्रश्न आता परिसरातील नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. या चोरट्यांनी आणखी कोणकोणते साहित्य चोरी केले आहे या संदर्भात पुढील माहिती पोलीस प्रशासन लवकरच माध्यमांना देणार आहे.